शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागामध्ये रिमझिम पाऊस या ठिकाणी मागच्या आठ ते दहा दिवसापासून चालू आहे आणि आपल्याकडे देखील अशा प्रकारे पाऊस चालू आहे. तो या ठिकाणी आपल्याला शेतीची कामे सध्या करू देत नाही. तर अशातच आपलं जे गळफांदी कटिंगचं नियोजन आपण चालू केलेलं होतं पस्तीस दिवसाला या ठिकाणी आज काही क्षेत्राचं आपलं बाकी आहे आणि बघू शकता की अशा प्रकारे अशा गळफांद्या या वाढलेल्या आहेत आणि अतिशय मोठ्या प्रमाणात त्याची वाढ देखील झपाट्यानं होताना दिसत आहे. तर आपण याच्या ठिकाणी बघूया की या झाडाच्या बघू शकता कशा प्रकारे याची ही जाडी वाढलेली आहे आणि जेवढं लेट होईल तेवढं हे या ठिकाणी आपल्या कापसाचा अन्नरस हे घेण्याचं काम या गळफांद्या करत आहेत. बघू शकता जाडी देखील वाढत आहे. त्यामुळे गळफांदी कटिंग ही जेवढं लवकर होईल तेवढं आपण या ठिकाणी करायचं असतं. त्याचा फायदा आपल्याला चांगल्या मोठ्या प्रमाणात होत असतो. जेवढं आपण लेट करू तेवढं या ठिकाणी आपली गळफांदी कटिंगची आपल्याला जास्त फायदा होताना दिसत नाही. बघू शकता याला आता पन्नास दिवस झालेले आहेत आणि पन्नास दिवसाच्या तुलनेत बघू शकता खोड हे इथपर्यंत या ठिकाणी जाड झालेलं आहे आणि इथून ह्या ज्या दोन ते तीन गळफांद्यामुळं पाठीमागं पण एक आहे, या तीन गळफांद्यामुळं आपलं जे मुख्य अन्नरस आहे तो वरील फळफांद्याला न भेटता हा पन्नास ते साठ टक्के सत्तर टक्केपर्यंत या ठिकाणी या गळफांद्याला भेटत आहे. पावसाच्या वातावरणात गळफांदी कट या ठिकाणी करू नये, कारण की त्याच्यामध्ये थोडं कटिंगला विलंब देखील लागतो आणि पावसाचं पाणी त्याच्यामध्ये जाऊ शकतं. परंतु जेवढं लेट होईल तेवढं आपण या ठिकाणी बघू शकता की अशा प्रकारे या तीन गळफांद्या अशा प्रकारे ह्या वाढलेल्या आहेत आणि पन्नास दिवस झाल्यामुळे आणि आपल्या जमिनीत ही चांगल्या प्रकारे ताकद असल्यामुळे याचं जाडीचं प्रमाण हे बघू शकता कशा प्रकारे आहे आणि खोड देखील आपला अतिशय मजबूत आहे. तर या तीन गळफांद्या काढल्यानंतर ह्या ज्या मुख्य बघू शकता फुलं देखील लागलेले आहेत आणि ह्या ज्या फळफांद्या आहेत याच्यावरील पात्याची संख्या ही वाढेलच, त्याचबरोबर पातेगळ ही कमी होईल.
आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी फळफांद्या देखील लागलेल्या आहेत. पात्याचं प्रमाण व फुलाचं प्रमाण देखील या ठिकाणी चालू झालेलं आहे. पावसामुळे मशागत या ठिकाणी आपली झालेली नाही, त्यामुळं आता ज्या वेळी या ठिकाणी पाऊस थांबेल त्यावेळी आपण याची मशागत करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण याच्यामध्ये विद्यापीठानं या ठिकाणी सघन लागवड पद्धतीने जे नियोजन केलेले सांगितलेलं आहे ते देखील आपण बाजूच्या प्लॉटमध्ये करत आहोत. त्याचा देखील व्हिडिओ आपण लवकरच या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करू. पावसामुळे सर्व शेतीची कामं ही या ठिकाणी खोळंबलेली आहेत. यामध्ये फवारणी असेल, त्याचबरोबर तुरीचं नियोजन असेल, तुरीची शेंडे खुडणी आणि ज्या प्लॉटमध्ये बघू शकता की आपण जिकडे गळफांदी कटिंगचं नियोजन हे सुरुवात केलं होतं तिकडं काय कंडिशन आहे. दहा दिवसापूर्वी आपण या प्लॉटमध्ये इकडे गळफांदी कट केलेली होती आणि त्यामध्ये आता कशा प्रकारे सुधारणा होत आहे हे देखील बघू शकता. हे बघा शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पात्याचं प्रमाण हे या ठिकाणी लागत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे पाते धारणा देखील या ठिकाणी होत आहे. बघू शकता पन्नास दिवस आज रोजी आपला कापसाला झालेले आहेत आणि फुलं देखील अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. याच्यावर फक्त आपली एकच फवारणी झालेली आहे. सध्या तरी या ठिकाणी कुठलाही रोग दिसत नाही. आपल्याला मावा, तुडतुडे, फुलकिडे याच्यासाठी योग्य वेळीच फवारणी घेणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे पिकाचं निरीक्षण करूनच आपल्याला फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे. फवारणी संदर्भात आपला जो शेड्यूल आहे तो देखील आपण या ठिकाणी कशा प्रकारे आपण फवारणी करतो हे देखील सांगण्याचा प्रयत्न पुढील व्हिडिओमध्ये करू. फुलं देखील या ठिकाणी चांगल्या प्रमाणात सुरुवात होत आहे आणि अशा प्रकारे आता चार चार पाच पाच पाते फळफांदीला लागायला सुरुवात झालेली आहे. आपण ज्यावेळेस गळफांदी कट केली त्यावेळेस याला दोन दोन पाते तीन तीन पाते या ठिकाणी होते, परंतु या ठिकाणी हा जो पात्याचा डिस्टन्स आहे तो कमी होतो आणि मुख्य अन्नद्रव्ये ही याच फळफांदीला भेटत असल्यामुळे पाते गळ ही खूप कमी प्रमाणात होते. शेतकरी मित्रांनो, आपण गळफांदी खुडून गळफांदी खुडली म्हणजे आपल्याला एकरी पंधरा वीस क्विंटल उत्पादन होते असे नाही. त्यामध्ये योग्य ते नियोजन आणि योग्य वेळी जर नियोजन केलं तर निश्चितच आपलं उत्पादन वाढतं. परंतु गळफांदी कट केल्यामुळे एकदमच त्या ठिकाणी आपलं उत्पादन हे वीस पंचवीस तीस क्विंटल होतं असं हे नसतं. त्यामध्ये फवारणी, खत नियोजन आणि शेंडे खुडणी याचा देखील महत्त्वाचा रोल असतो आणि त्याचबरोबर निसर्गाची थोडी साथ असेल तर निश्चितच आपण अपेक्षेपेक्षा जास्त उत्पादन अशा पद्धतीमध्ये दादालाड तंत्रज्ञानामध्ये घेऊ शकतो. आता याची कशा प्रकारे या ठिकाणी डेव्हलपमेंट होत जाते हे आपण बघणारच आहोत आणि भविष्यामध्ये याला कशा प्रकारे बोंडाचा आकार येतो आणि त्याचबरोबर आपल्याला एकरी उत्पादन किती येतं हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. हा आपला तीन बाय एकचा प्लॉट असल्यामुळं आपण या ठिकाणी उत्पादनाची सरासरी निश्चितच या ठिकाणी गाठू शकतो. अपेक्षित उत्पादन गाठण्यासाठी आपल्याला अजून बरंच नियोजन करायचं आहे. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आवडलं तर लाईक देखील करू शकता. धन्यवाद.